नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पावसाळी रानभाजी शेवळाची आमटी, ती सुद्धा घशाला न खाजवता. हे बघा, अशा शेवळाच्या जुड्या असतात. तर Shevla घेताना थोडीशी मोठी आणि फुललेली बघून घ्यायची, म्हणजे त्याचा रस्सा किंवा भाजी खूप छान होते. Shevla साफ करताना त्याची अशी सालं आधी काढून घ्यायची. साल काढताना देठाच्या पिवळ्या भागाला हात लावायचा नाही, कारण तोच भाग खाजरा असतो. सोलल्यानंतर असे तीन भाग दिसतात. तर हा देठाकडचा पिवळा भाग जो खूप सुंदर दिसतो तो संपूर्णपणे काढून टाकायचा. सुरीने कापताना पिवळ्या भागाच्या अर्धा ते पाऊण इंच वरच सुरी लावायची, मग कापायचं. हे बघा, परत एकदा दाखवते. पिवळा भाग संपूर्ण काढून टाकायचा. चुकून तो भाग जर आपल्या आमटीत किंवा भाजीत आला तर खूप जास्त खाजवेल. हा शेवटचा खाजरा भाग हिरवट पिवळा, कधी कधी केशरी रंगाचा किंवा फक्त पिवळ्या रंगाचा पण असतो. त्यामुळे न गोंधळता काय करायचं बघा, असे एक दोन तीन भाग असतात. तर शेवटचा देठाकडचा भाग अर्धा ते पाऊण इंच वर सुरी लावून संपूर्णपणे काढून टाकायचा आणि बाकीचं सगळं घ्यायचं, म्हणजे त्यातील सालसुद्धा आपण आमटीत वापरू शकतो. आमटी बनवायची आहे म्हणून मी ह्याचे असे मोठे मोठे तुकडे करते, म्हणजे ते उकळल्यानंतर सुकवता पण येतात. ही साल पण घ्यायची. दोन तीन पाण्यात स्वच्छ धुतल्यानंतर साधारण एक जुडीला एक ग्लास पाणी, असं दोन शेवळांच्या जुडीला मी दोन ग्लास पाणी घातलंय. शेवळांच्या बरोबरच जो बोंड्याचा पाला मिळतो तो पण धुवून घालायचा, त्याच्याने शेवळांची खाज कमी होते. मीठ वगैरे काहीही न घालता हे झाकण देऊन शिजवायचं. पंधरा मिनिटं मीडियम गॅसवर उकळल्यानंतर ह्यात तीन ते चार कोकम घालते. कोकमऐवजी चिंच पण घालू शकता. कोकम किंवा चिंच घालताना आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता, पण मला खूप जास्त आंबट आवडत नाही, त्यामुळे मी कोकम थोडंसंच घातलंय, म्हणजे शेवळाचा खाजरेपणा कमी होण्यापुरताच. आणि आंबट घालताना Shevla अशी अर्धवट शिजल्यानंतरच घालायचं. आता असं वाटलं की पाणी आटलंय तर आणखी पाणी ह्यात घालू शकता. पुन्हा झाकण देऊन आणखी दहा बारा मिनटं तरी शिजवूयात. Shevla शिजत घातल्यापासून पंचवीस ते तीस मिनिटात बघूया. तर Shevla पूर्ण मऊ झाली की मग गॅस बंद करायचा. पूर्ण शिजल्यानंतर पाण्याचा कलर असा बदलतो, म्हणजे शेवळातील सगळा अर्क पाण्यात उतरलेला आहे. आता गॅस बंद करून हे गाळून घेऊया. तर एका भांड्यावर अशी पुरणाची चाळण ठेवून हे गाळून घ्यायचं.
आता ह्यातील कोकम आणि बोंड्याचा पाला काढून टाकायचा. ही उकळलेली Shevli चाळणीवर पसरवून सुकवायची. सुकल्यानंतर त्याची पण चटणी खूप मस्त होते. आता सध्या आपण हे शेवळाचं सारच वापरणार आहोत. असं पाणी काढून बाटलीत भरून फ्रीजमध्ये ठेवलं तर आठवडाभर चांगलं राहतं. कधीही तुम्ही आमटी बनवून खाऊ शकता. शेवळाच्या आमटीसाठी वाटण बनवायला घेऊया. तर लोखंडी तव्यात थोडंसं तेल घालून त्यात अर्धा कांदा आणि एक टोमॅटो जाडसर चिरून घातलाय. हाय फ्लेमवरती कांदा टोमॅटो मिनिटभर परतला की ह्यात घालूया सात आठ पाकळ्या लसूण, अर्धा चमचा जिरं पण घालते. लसूण मिनिटभर परतल्यानंतर ह्यात सुकं खोबरं घातलंय. तर एका सुक्या खोबऱ्याच्या वाटीचा पाव भागाचे असे तुकडे करून घेतलेत. खोबरंसुद्धा थोडंसं रंग बदलेपर्यंत परतलं की गॅस बंद करायचा आणि हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं. संपूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या छोट्या भांड्यात हे काढून घेतलंय. ह्यात घालूया अर्धा इंच किसलेलं आलं, थोडीशी कोथिंबीर आणि एक वेलची सोलून घालते. आता हे मिक्सरला थोडंफार पाणी घालून बारीक वाटून घेते. वाटण छान बारीक झालं पाहिजे. फोडणीसाठी कढईत तीन चमचे तेल गरम करून ह्यात घालूया एक बारीक चिरलेला कांदा. कांदा छान परतून घ्यायचा. कांदा थोडासा मऊ झाला की दोन तमालपत्र आणि तयार केलेलं वाटण घालूया. त्याचबरोबर पाच सहा कढीपत्त्याची पानं घालून दोन मिनटं वाटण तेलावर छान परतून घ्यायचं. आता ह्यात घालूया थोडीशी कोथिंबीर, दोन ते अडीच चमचे घरगुती लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. मसाले करपू नयेत म्हणून चमचाभर पाणी घातलंय. मी इथे आगरी मसाला वापरलाय, तुम्ही तुमच्या घरातील साठवणुकीचा कुठलाही मसाला वापरू शकता. त्यानंतर यात घालूया एक चमचा मटण मसाला किंवा चिकन मसालाही चालेल. ह्यात घातलेल्या सांबर पान, वेलची, मटण मसाला हे घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. ते न घालता सुद्धा शेवळाची आमटी छानच होते, पण मी ते घालून बघितलं आणि त्याची चव थोडीशी वेगळी आणि मस्तच लागली म्हणून तुमच्यासोबत शेअर केलं. व्यवस्थित मिक्स केलं की झाकण देऊन कमी गॅसवर शिजवायचं. दोन तीन मिनिटांनंतर असं छान तेल सुटलं की मग ह्यात घालूया उकळलेल्या शेवळाचं पाणी. शेवळाचं पाणी गार झालं असेल तर थोडंसं गरम करून घालायचं, म्हणजे रश्श्याला तरी छान येते. आवश्यकतेनुसार गरम पाणी आणि एक चमचा गरम मसाला घालून हाय फ्लेमवर उकळी आणूयात.
अशी छान उकळी आली की लो टू मीडियम गॅसवर झाकण देऊन दहा मिनटं शिजू द्यायचं. झाकण ठेवताना असं अर्धवट ठेवायचं. दहा मिनिट मीडियम गॅसवर शिजवल्यानंतर शेवटचा अर्धा मिनिट गॅस वाढवायचा, थोडी कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद. ही शेवळाची आमटी जरा पातळसरच गरम गरम भाताबरोबर एकदम मस्त लागते. ह्या पद्धतीने बनवली तर घशाला जराही खाजवत नाही. तर ह्या पावसाळ्यात ही शेवळाची आमटी नक्की करून बघा. आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.